नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक महत्त्वाची अपडेट. ही अपडेट आहे mahagenco मार्फत जाहिरात क्रमांक 04/2024 संदर्भाची एक नवीन अशी अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, mahagenco या कंपनीमध्ये जे आहे भरती केली जाणार आहे, ज्यामध्ये पदाचं जे नाव आहे हे आहे टेक्निशियन 3. तर मित्रांनो, यासाठी जे आहे शॉर्ट अशी नोटिफिकेशन जे आहे ही महाजनकोने जाहीर केलेली आहे. यामध्ये त्यांना माहीत आहे मित्रांनो की विद्यार्थ्यांकडे कागदपत्र जे आहे हे अपुरे असतात, त्यामुळे त्यांना एक संधी देण्यासाठी त्यांनी ही जाहिरातीची शॉर्ट नोटीस लवकर प्रसिद्ध केलेली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अर्ज करण्यासाठी उमेदवारांना विविध कागदपत्राची किंवा प्रमाणपत्रांची पूर्तता करणे आवश्यक आहे. त्यामुळे जे आहे तुम्हाला उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचं प्रमाणपत्र असेल किंवा जात प्रमाणपत्र असेल, कास्ट व्हॅलिडिटी असेल, समांतर आरक्षणासंदर्भाचं सर्टिफिकेट असेल, जसं की खेळाडू सर्टिफिकेट राहतं, प्रकल्पग्रस्ताचं सर्टिफिकेट राहतं, यासारखे जे सर्टिफिकेट राहतात ते विद्यार्थ्यांकडे लवकर जे आहे उपलब्ध होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं आहे की जे पण उमेदवार अशा प्रकारचे असतील ज्यामध्ये तुमचं कोणतंही सर्टिफिकेट काढायचं बाकी असेल तर तुम्ही ते लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. यासाठी टेक्निशियन 3 या पदाची जी जाहिरात आहे सविस्तर ती लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची जी लिंक आहे ही सुद्धा लवकरच जे आहे उपलब्ध करून दिली जाणार आहे. यामध्ये महाजनकोच्या करिअर ऑर ॲडव्हर्टाइजमेंट या सेक्शनमध्ये तुम्हाला ही जाहिरात लवकरच पाहायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो एकूण 800 रिक्त जागांची त्यांना भरती करायची आहे, ज्यामध्ये SC कॅटेगरीच्या 104, ST कॅटेगरीच्या 56, VJA कॅटेगरीच्या 24, NTBसाठी 20, NTCसाठी 28, NTDसाठी 16, त्यानंतर जे आहे विमाप्रसाठी 16 जागा आहे आणि इतर मागासवर्ग OBCसाठी 152 जागा आहे. आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच EWSसाठी 80 जागा आहे आणि सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग म्हणजेच SEBC यांच्यासाठी 80 रिक्त जागा आहे आणि सर्वात जास्त खुल्या प्रवर्गासाठी 224 रिक्त जागा आहे. अशा प्रकारे एकूण 800 रिक्त जागांसाठी ही भरती केली जाणार आहे. ही एक सरळ सेवा भरती आहे, ज्यामध्ये परमनंट नोकरीची संधी तुम्हाला यामध्ये उपलब्ध होणार आहे. mahagenco सारख्या ठिकाणी तुम्हाला ही चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. यामध्ये ITI झालेल्या उमेदवारासाठी ही संधी राहणार आहे. तर या संदर्भात सविस्तर माहितीची जाहिरात जी आहे लवकरच प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर आपल्या चॅनलवरती या संदर्भाचा सविस्तर व्हिडिओ जो आहे हा मी आणेन. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे.
तसेच तुम्हाला जर समजा ही शॉर्ट नोटीस डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरातची जी शॉर्ट नोटीस आहे ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.